पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती प्रक्रिया दुसरा टप्पा अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट जी आहे, प्रेफरन्स प्राधान्य लॉक करण्याबाबतची, जनरेट करण्याबाबतची सूचना जारी करण्यात आली आहे. लॉग इन करून तुम्ही तुमचे जे प्रेफरन्स आहेत, प्राधान्य, हे लॉक आणि जनरेट केले जाऊ शकतात. तर या संदर्भात पाहू शकता, उमेदवारांसाठी प्राधान्यक्रम सर्वसाधारण सूचना आहे. टेट दोन हजार बावीससाठीची दुसऱ्या टप्प्यासाठीची शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीससाठीचा दुसरा टप्पा नुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पद भरतीसाठीच्या रिक्त जागांसाठी प्राधान्यक्रम जनरेट आणि लॉक करण्याबाबतचं हे प्रसिद्धीपत्रक आहे, सूचनापत्रक. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस ही दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते दिनांक तीन मार्च दोन दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन घेण्यात आलेली होती. सदर चाचणीस पाहू शकता दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार चाचणीस प्रविष्ट झाले होते. टेट दोन हजार बावीसमधील प्राप्त गुणांच्या आधारे शासन निर्णय पाहू शकता सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीस ते दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस, त्याचबरोबर तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस व इतर अनुषंगिक तरतुदीनुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनांच्या शाळातील शिक्षण सेवक व इतर रिक्त पदांवर दुसऱ्या टप्प्याअंतर्गत भरती प्रक्रिया करण्यात येत आहे. यामध्ये पाहू शकता शिक्षकांची भरती ही त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे, इयत्तांचा गट, उदाहरणार्थ पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते दहावी, अकरावी ते बारावी, डी एड कॉलेज या गटांसाठी अध्यापनाचे विषय, अध्यापनाचे माध्यम, आरक्षण, त्याचबरोबर समांतर आरक्षणासह उमेदवारांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये प्राप्त केलेले गुण, त्यांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम इत्यादी बाबी एकत्रितपणे विचारात घेऊन गुणवत्तेनुसार संगणकीय पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने निवडीसाठी शिफारस होणार आहे. यामध्ये पाहू शकता उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट आणि लॉक करण्याबाबतच्या यापूर्वी पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध केलेल्या पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस या सूचनांचे अवलोकन करावे आणि सदरच्या सूचना योग्य त्या फेरफरकासह लागू राहतील. टेट दोन हजार बावीस चाचणीस प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र तयार करण्यासाठी पोर्टलद्वारे सुविधा देण्यात आली होती. यानंतर पाहू शकता संकेतस्थळावर दिलेल्या मुदतीत स्वप्रमाणपत्र सेल्फ सर्टिफिकेशन पूर्ण केलेल्या दुरुस्तीत दुरुस्त केलेल्या प्रमाणित केलेल्या उमेदवारांनाच या प्रक्रियेत सहभागी होता येईल व फक्त त्यांनाच लॉग इन उपलब्ध होईल. उमेदवारांना पाहू शकता प्राधान्यक्रम जनरेट करण्याची, लॉक करण्याची सुविधा दिनांक पंचवीस एप्रिल ते दोन मे दोन हजार पंचवीस या कालावधीत उपलब्ध करून देण्यात येत आहे. या पाहू शकता या कालावधीमध्ये पोर्टलवर उपलब्ध करून दिलेल्या जाहिरातीची उमेदवारांनी अभ्यास करावा. सदर जाहिराती उमेदवारांना संकेतस्थळावरील होमपेज डाउनलोड या सेक्शनमध्ये मेनूमध्ये पाहता येतील. मुलाखतीशी शिवाय विदाऊट इंटरव्ह्यू आणि मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या जाहिराती स्वतंत्रपणे उपलब्ध आहेत. तर यामध्ये पाहू शकता, अधिकृत जे संकेतस्थळ आहे डाउनलोड सेक्शनमध्ये विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू या सेक्शनवर क्लिक केल्यानंतर ज्या सगळ्या जाहिराती आहेत याची फाईल ओपन होईल, झिप फाईल, त्यामध्ये सगळ्या जाहिराती तुम्ही चेक करू शकता आणि त्या पद्धतीने त्या जाहिराती चेक करून प्राधान्यक्रम जनरेट करून ते लॉक करण्यासाठी उमेदवारांना युजर मॅन्युअलमध्ये प्रेफरन्स जनरेशन टेट दोन हजार बावीस या नावाने होमपेजवर युजर मॅन्युअल या मेनूमध्ये उपलब्ध करून देण्यात आला आहे. पाहू शकता यामध्ये ऑप्शन आहे, यामध्ये होमपेजवर युजर मॅन्युअल जे आहे तुमच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रेफरन्स देण्यात आला आहे की कशा पद्धतीने तुम्हाला तुमची प्रक्रिया जी आहे लॉक सिस्टीम जी आहे ती करायची आहे, या संदर्भातली माहिती यामध्ये दर्शवण्यात आली आहे. लॉक आणि त्याचबरोबर जनरेट कसं करायचं आहे. उमेदवारांनी लॉग इन केल्यानंतर जनरेट प्रेफरन्स या मेनूचा वापर करून मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू व मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या प्राधान्यक्रमांची यादी स्वतंत्रपणे जनरेट कर करता येईल आणि प्राधान्यक्रम जनरेट केल्यानंतर जनरेट झालेल्या प्राधान्यक्रमाबाबत आवश्यक ती खात्री उमेदवारांना करता येईल. त्यानंतर पाहू शकता मुलाखतीशिवाय आणि यामध्ये व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या पर्यायांसाठी पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होतील आणि दोन्ही प्रकारच्या नियुक्तीचे प्राधान्यक्रम यामध्ये उमेदवार जनरेट व लॉक करू शकतील. तथापि मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या प्रकारच्या शिफारस झालेल्या उमेदवारांचे मुलाखतीसह या प्रकारातील वरच्या गटांसाठी अर्हतेनुसार प्राधान्यक्रम विचारात घेतले जातील. उमेदवारांना प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी पंचवीस एप्रिल ते दोन मे दोन हजार पंचवीस असा कालावधी देण्यात येत आहे. तथापि ऐनवेळी उद्भवणाऱ्या समस्या, अडचणी इत्यादी लक्षात घेता त्यांचे प्राधान्यक्रम वेळीच लॉक करावे. उमेदवारांना मुलाखतीशिवाय त्याचबरोबर मुलाखतीसह दोन्ही प्रकारात सहभागी व्हायचे असल्यास दोन्ही प्रकारचे प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणे बंधनकारक आहे. जे उमेदवार विहित प्र मुदतीत प्राधान्यक्रम जनरेट लॉक करणार नाहीत ते उमेदवार निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर विचारात घेतले जाणार नाही आहेत. त्याचबरोबर प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतःच्या शैक्षणिक, व्यावसायिक इतर अर्हतेनुसार प्राधान्यक्रम जनरेट झाले असल्याची खात्री करावी. काही तांत्रिक बाबींमुळे अपवादात्मक पाहू शकता जनरेट झालेले प्राधान्यक्रम उमेदवारांच्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेशी सुसंगत नसतील तिथे अपात्र उमेदवारांनी निवडीसाठी मुलाखतीसह शिफारस होणार नाही. त्यामुळे असे प्राधान्यक्रम उमेदवारांनी लॉक करू नयेत. असे केल्यास परिणामी उमेदवार पात्र नसलेल्या पदावर नियुक्ती मुलाखतीसाठी शिफारस झाल्यास त्यास स्वतः जबाबदार राहील. या पद्धतीने संपूर्ण माहिती देण्यात आली आहे की कशा पद्धतीने प्राधान्यक्रम जनरेट आणि लॉक करायचे आहेत. या संदर्भात पाहू शकता ओ टी पी बेस्ड असणार आहे. सगळी माहिती या सूचना पत्रकामध्ये देण्यात आली आहे, ते चेक केली जाऊ शकते आणि त्या पद्धतीने ही जी प्रोसेस आहे प्राधान्यक्रमाची जनरेट आणि लॉकची प्रक्रिया पूर्ण केली जाऊ शकते. लॉग इन केल्यानंतर पाहू शकता लॉग इन I D आणि पासवर्डद्वारे तुमचे प्राधान्यक्रम जे आहेत हे जनरेट केले जाऊ शकतात. अशा पद्धतीने ही पूर्ण प्रक्रिया जी आहे ही केली जाऊ शकते. या संदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.